नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ब्लॉगची सुरुवात मी दुपारपासून करणार आहे. जसं की बघा, दुपार म्हटलं तरी पण खूप वेळ झाला नाही, तर अडीच तीन वाजले. तर आज संध्याकाळचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हटलं थोडंसं वेगळं, दररोजचं माझं कामकाज संपेना, कारण की सीझन बाय सीझन पावसाळ्यातले जी कामं असतात ना, शेतकऱ्यांची कामं कधीच संपत नाहीत, कधीच म्हणजे कधीच नाही. अक्षरशः उन्हाळ्यात सुद्धा संपत नाहीत. उन्हाळ्यात तुम्ही म्हणचाल आता काय कामं असतात, उन्हाळ्यात तर भरपूर कामं असतात. जसं की बघा, शेतामध्ये जे जे नको आहे ते गवत येतात, परत बांधावरती भरपूर अशी घाण झालेली असते, जे काही गवत निबर होऊन झालं असतं त्याचं बी पडण्याची खूप शक्यता असते. ते उन्हाळ्यात जर तुम्ही स्वच्छ करून नाही जाळला तर पावसाळ्यामध्ये जे सध्या आता आपण पीक घेतोय त्या पिकामध्ये भरपूर असं हैराण करतं. जसं की बघा, अख्खा उन्हाळा आहे नी सकाळ संध्याकाळी जायची बारका आपल्या बांधावरची घाण काढायला, आणि तसंच ना लागलंच पटकन बांध असं जाळ लावून टाकायचे आपलं ते वाळलेल्या गवतावरती, जेणेकरून जे काही बी पडलेले ते पसरू नये. तरी बघा इतकी काळजी घेऊन सुद्धा तुम्ही तर बघितलंच आहे, तुरी खुरपताना अक्षरशः तुरी आपण हुडकून हुडकून काढलेले, इतकं पेरल्यागत कुसळी गवत म्हणून आपल्या शेतामध्ये शिरकाव झालेले बरं का. अक्षरशः इतकं त्रास दिले ना, अक्षरशः काय सांगू तुम्हाला. तर शेतकऱ्यांचे अशा प्रकारे काम अजिबात संपत नाही. आता तरी जर बोललं तर पावसाच्या भीतीने मूग बडवणं वगैरे आपलं चालू आहे. तर आपल्या शेतामधली ताजी ताजी अशी कोथिंबीर आणली ह्यांनी. चार वाजले तर चारचा चहा, तर आपला चहा आहे ना, चारचा चहा पिलं की थोडंसं बरं वाटतं बरं का, अंगामध्ये एक तरतरी येते आणि मला सुद्धा सवय लागली आता चहाची. तर मूग बडवता बडवता माझं दळण पण चालू होतं. जसं की बघा, गव्हाचं आणि खपली गव्हाचं दोन्ही आपलं पीठ एकत्र दळते, साधं गहू आणि खपली गहू. तर अजून दोन चार दिवस आपलं पीठ शिल्लक आहे तरच मी दळायला घेते, जेणेकरून घाई गडबड पण होत नाही आणि कामात काम आपलं होऊन जातं. जसं की बाहेर मूग बडवणं चालू, आतमध्ये गिरणी चालू. गिरणी काय एकदा लावली की एक डब्बा दळायला बरोबर अर्धा पाऊण तास तरी जातोच, तोपर्यंत आपली दुसरी कामं होऊन जातात. तर हे ब्रश आहे गिरणी साफ करायचं, दळून झालं की ह्या ब्रशनं मी पूर्ण गिरणी साफ करून घेते. तर आपल्या परिराणीला मिसळ पाव खायची खूप इच्छा झालेली आहे. तर आपलं मटकी आहे, घरचीच मटकी आहे, मटकीला मोड आणून घेतले आणि अगदी ताजा वाटाणा, शनिवारचा बाजार आहे ना, तर वाटाणा आणि मटकी स्वच्छ मी निवडून आधी घेतलेली आणि त्याच्यामध्ये बघा मीठ घातले आणि थोडंसं हळद आणि पाणी. तर मिसळ करण्यासाठी दोन ते तीन शिट्ट्या मी काढून घेते. तर काल मी मोड आणून घेतलेली ही मटकी आहे, एकदमच निवडून असं फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून पटकन आपल्याला काहीतरी असं करायला येते. तर मिसळ पाव बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, जसं की ही माझी पद्धत. संध्याकाळचे वाजलेत बरोबर सात दहा वाजले. तर आज शनिवारचा बाजार होता ना, तर सगळ्या भाज्या वगैरे काढून घेतल्या. दिवसभर तर काम चालूच होतं, मग बनवणार. बाहेर रिमझिम रिमझिम पाऊस येतोय. तर असंही मटकी मी काल मोड आणलेली ना, तर काल थोडी भाजी केलेली. तर आज परीची इच्छा आहे की आपलं मिसळ बनव, तर मिसळची तयारी तर चालूच आहे. आणि प्रत्येकाची मिसळ बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते ना, तशी माझी पण थोडीशी वेगळी असेल किंवा तुमच्यासारखीच असेल, तुम्ही तर तुम्हाला सांगता सांगता. आणि काल एक कमे म्हणजे आजच्याच ब्लॉगमध्ये कमेंट आलेली आहे की सूर्यनारायणाबद्दल ती थोडीशी माहिती सांगा. हे घरात असलेलं ना, ही आपल्या सूर्याची जी ही मूर्ती आहे ना, मूर्ती नाही आहे, एक प्रकारचं वॉलपीसच आहे. तर घरात असणं खूप शुभ आहे असं म्हणतात. तर एका ताईने कमेंट केलेली, तुमची इकडची भिंत खूप अशी खराब झालेली आहे. तर खरं सांगू का, जी टी व्हीच्या बाजूची भिंत आहे का, एवढीच थोडीशी खराब झालेली आहे. इकडची इतकीशी काय खराब झाली नाही. का सांगते इकडचीच भिंत का खराब झाली, तर आपल्या गच्चीवर थोडंसं टिपकत होतं आधी, म्हणजे घरात काय कळत नव्हतं, पण ही भिंत पूर्ण आपली ना असं ओलसर ओलसर व्हायची, त्यामुळं ना त्याचं थोडंसं भिंत म्हणजे काय म्हणतात ओलावा धरून अशी खराब झाली. तर काही हरकत नाही, जेव्हा आपल्याकडं कलर देण्या इतक्यात आपली कुवत होईल त्यावेळेस आपण कवर म्हणजे असं कलर देऊ. आताच काय मी थोडं असं कलरचं एवढं काय विचार केला नाही, तर काय हरकत नाही. हॉलमध्ये ना परीचा चाललाय अभ्यास, आणि तिकडं पोरींच्या रूममध्ये म्हणजे सई परी आजीच्या रूममध्ये चाललंय सईचा अभ्यास. तर दोघींचं लिखाण विथ पाठांतर चालू आहे, तिथं म्हणजे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे का गळत होतं ते सांगितलं तुम्हाला. आणि वरती परत आम्ही एक चार पाच वर्ष झालं परत एकदा आम्ही I P S करून घेतले. I P S म्हणजे काय, जे काय आपलं स्लॅब असतो थोडक्यात थोडक्यात ते फोडतात मशीनने, मशीनने फोडून परत खडी वाळू आणि काय तर त्यात मिक्स करतात कुठलं तर लिक्विड. परत एकदा असं स्लॅब टाकून घेतल्यासारखं घेतलंय, आता काही त्याचा प्रॉब्लेम नाही. मग एक एक ज्या ज्या म्हणजे गोष्टीची गरज आहे ते आम्ही करून घेतोय. कलरचं काय परत येऊ शकतोय आपण, आमच्या लग्नात दिलेला कलर आहे, <laughs> जसं की बघा इथं थोडंसं कलर गेले, तर इथं असं काय म्हणतात पाट टेकून वगैरे बसलेलं कलर गेले, काही हरकत नाही, परत देऊ आपण कलर. तर इथं पोरींचं चाललंय अभ्यास. तर आपल्या मिसळ पावला काय काय लागते ते सांगू. मिसळ पावसाठी ना मी आपलं ग्रेव्ही करण्यासाठी असं टमाटर घेतलंय, परत उभा कांदा घेतलाय, तर हे भाजून घेणार ग्रेव्ही करण्यासाठी. आणि हा कांदा आहे ना, जेव्हा आपण मटकी आपलं फोडणी देईल त्यावेळेस वापरणार आहे. तर असं खडे मसाले घेतले, हे बघा, तर खडे मसाले घेतले. आणि खोबरं किसून घ्या, चिरून घ्या, काही हरकत नाही. मला वेळ नव्हतं ना, त्यामुळं मी आता असं बारीक करून घेतलंय आणि हिंग लागते मेन म्हणजे, तर हिंग घेतलंय. आणि परत बघा थोडंसं धनं भाजून घेणार. धनं भाजून ज्यावेळेस घेते त्यावेळेस भाजताना थोडंफार आपलं खडे मसालासुद्धा भाजून घ्यायचे. आणि आपलं घरचा कढीपत्ता, घरची कोथिंबीर, तर इतकं सामान लागते. आता कुकरमधलं आपलं गार झालं असेल तर ही मटकीसुद्धा मी काढून घेते.
शनिवार आहे ना, तर शनिवारी आपल्याकडे म्हणजे आठवडे बाजार असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आधीमध्ये पगार देत नाही आम्ही, तर शनिवारच्या दिवशी गडे असो किंवा बाई असो त्या दिवशी अगदी आतुरतेने वाट बघतात बरं का. कारण की कसं होतंय, आपण एखाद्या वेळेस तालुकास्तरीय जाऊ शकतो बाजार आणायला, पण त्यांना तसं नाही. तर आठवडे बाजारामध्ये चपला बुटापासून ते मिरची परत सगळं मिळतंय ना, साखर पावडर. मी आमच्या गावची बघितली नाही, पण आमच्या शेजारच्या गावची बघितले, कारण की आमच्या गावात ना बायका म्हणजे किमान बाबर असं पसरलेले बरं का, त्यामुळे बायका जाण्याची पद्धत नाही. पण मला पूर्ण माहिती आहे, कारण की जेव्हा मी पुण्यात होतो तर लोहगावला आणखी सुद्धा आठवडी बाजार आहे लोहगावला, भैरवनगरच्या पुढे. त्यावेळेस मी आणि ह्यांनी बरंच फिरले का नाही.
हम्म.
सई लहान होती दोन वर्षाची असताना. तर आठवडी बाजार का असतंय ते फिलिंग मला चांगलं माहिती आहे. अगदी आतुरतेनं आम्ही जायचो बरं का, ह्यांना घेऊन जायची, मला पण लय भारी वाटायचं काय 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 घेऊन यायची. आणि आपलं बघा इतकं भारी घरात सुगंध दरवळतोय ना, मला वाटतं हिंग आणि कच्चा मसाले वगैरे आपण घालतो ना अगदी व्यवस्थित, असं जर आपले मसाले तयार झाले तर खूप छान होते. आणि हे आपल्या घरातलं मस्तपैकी कोथिंबीर. आणि त्या दिवशी भाऊंच्या घरी गेलतो ना, तर त्यांच्या इथे ना लिंबूचं झाड आहे, तर छोटंच लिंबू झाड आहे पण इतकं लिंबू लागतात ना, खूप लिंबू लागतात. तर परीनं मी बरंच असं तोडून लिंबू आणले. आणि ह्या वर्षी उन्हाळ्यात आम्ही एकही लिंबू विकत आणलं नाही, भाऊ दररोजच्या दररोज शाळेला येताना, कारण की ह्या वर्षी शिक्षक लोकांना जास्त उन्हाळ्यात सुट्टीच नव्हती, त्यामुळे सरबताला इतका प्रश्न पडला नाही लिंबूचा. तर तिथं सईपरीचा अभ्यास चालू आहे, आईचा आपलं आराम करणं चालू आहे. लसूण दिलं होतं आईनं सोलायला, तर आई लसूण पण सोलून दिलेत बघा. आई पण आज दिवसभर जरा दमलेत, तर मी पण मूग बडवले, माझ्या पण संगतीनं त्यांनी पण थोडं थोडं का बडवले. थोडंसं उपनायचं आईकडं असतंय. तर थोडं आणखीन काम आहे मुगाचं, पीक कमी आणि कष्ट जादा आहे असं हे मुगाचं आहे बघा. जवळ दाखव, जस जसं आपलं हे मिसळची जी आपली ही रस्सा भाजी आहे ना, जस जसं उकळेल तस तसं ह्याला मस्तपैकी कट येऊ लागले. त्यात आता संध्याकाळची वेळ आहे, तर व्हिडिओमध्ये कसं दिसते माहित नाही, असा तर जबरदस्त कट आला हे बघा, अगदी जबरदस्त. आणि ह्या मटकीला अगदी ताजं असं वठाणा भेटलंय. आज रविवार, रविवारच बोलते, शनिवारचा आपला बाजार. तर आणि आजच ह्यांनी ताजी छानपैकी असं आपलं कोथिंबीर आणले, कोथिंबीर पण वास एक नंबर. आणि आपलं कोथिंबीर धनाला आले ना आता,
हम्म.
आता सई परीला हाक मारायला काय हरकत नाही. कसं डझन आणले पाव तुम्ही?
वीस रुपये.
वीस. आणि किती डझन आहेत?
दोन डझन.
दोन डझन. आणि सांगोल्यात कसे आहे ते?
तीस रुपये.
हम्म, एवढं महाग?
हम्म.
बापरे. बघा गावात आपल्या दहा रुपयाची बचत होते, पण शनिवारच्या बाजाराशिवाय गावात मिळत नाही पाव. परवा तुम्ही बघितलंय की पावभाजी आम्ही खाताना ब्रेड बरोबर पण खूप छान लागते बरं का, एक नंबर लागतंय. हे बघा आता बघा कट, आता दिसते का नाही व्हिडिओ मध्ये काय मला माहित नाही, जबरदस्त कट आले बघा, अगदी मस्त असा कट आलाय. तर वीस रुपयाची बचत झाली पावामध्ये. तर ह्याच वीस रुपयामध्ये आणि म्हणजे सांगोल्यातून जर पाव आणले असते तर एक डझन आणखीन म्हणजे पावाची बचत झाली. तुमच्याकडे कसं कसं पाव एक डझन आहे ते मला नक्की सांगा बरं का. तर कांदा तर चिरायला संध्याकाळचा कांदा शक्यतो आम्ही खात नाही, आणि दुसरी गोष्ट परीला सईला एवढं कांदा आवडत नाही. आज स्वयंपाक आज तुमचं काय?
काय नको.
आणि बघू लकीला आणि मनूला आपल्या एक एक चपाती करायची. ह्याने आता दूध आणले डेअरीतनं, दूध तापून घ्यायचं. आणि सकाळचा थोडा आहे भात आणि पावटा बनवलेला, पावट्याचा रस्सा. तर हे बघा आणखी पावट्याचा रस्सा आहे. सुट्टी आज दिवसभर लकी बरोबर खेळूनचे खेळून मांजर कमी पडलं ह्यांना, तर मनू सुद्धा आल्या ह्यांच्या सोबत. तर इथं आई दमलेत, इथं आईंची खाली चालले आराम. ए चला सई परी, परी चल पाठीमागं बघ, तुझे ऍडजस्ट केले निघायला लागलेत केस एक एक एक.
आले.
<laughs> ये चल लवकर चला.
आले. झालं मिसळपाव?
हम्म कोण खात नाही म्हणलेले, तर सई म्हणाले की अगदी बारीक कांदा कापून दे म्हणते. तर असं सईला आवडते, सईला आणि सईच्या हम्म
नाही, मला पण नाही, फक्त मिसळपावातच आवडते.
आणि पावभाजी.
हा, पावभाजीत पण.
हा चला ताट घ्या आणि छोट्या प्लेट घे सोनू, प्लेट प्लेट.
हा, थांब.
कुठे हॉलमध्ये खाऊया का? हॉलमध्ये सोनू, हॉलमध्ये आपलं घेऊन जाऊ.
वरण घातले होते बाळा मी कोथिंबीर. आणि हे बघा बा, आमचं मुगाचा पसारा हॉलमध्ये सगळं मुगमय झाले, पण काय हरकत नाही का नाही का सोनू?
हो.
तर घरची कोथिंबीर आहे ना, न खाणारी पोरगी सुद्धा कोथिंबीर खायला लागली. देशी कोथिंबीर एक नंबर अशी लागते. आणि मालिका बघत बघत आमच्या इथं मस्तपैकी खाणं चालू आहे. परी साई आजीला बोल ग, कसं झालंय विचार, आवाज येणार नाही.
आजी, कसं झालंय?
तिखट नाही झालं का विचार?
तिखट नाही का झालं?
तर मिसळ पाव बघा घरच्या घरी पोट भरीनं असं म्हणजे भरीचं म्हटलं तर चालेल. आणि कोणालाही चपाती वगैरे काय नकोय, तर भात आहे, चपात्या बनवले, चपाती भात ज्याला पाहिजे ते खाईल. हा, तर सगळ्यांना बोलवा की रे जेवायला, खायला आपलं नाश्ता.
या सगळे खायला.
एक प्रकारचं आपलं रात्रीचं जेवणच आहे.
नाही, आपण ना रोज चारचा नाश्ताच करू की.
हा हा, चारचा असतोय पण आज रात्रीचा किती वाजलेत? आठ वाजलेत. हा, आठ वाजलेत, आठ.
संध्याकाळचे जेवण झाले की पूर्ण किचन ओटा साफ करून घेते. साफ करायच्या अगोदर जे काय शिल्लक भाज्या राहिलेल्या असतात ते फ्रीजमध्ये ठेवते. शक्यतो काय राहत नाही, दूध वगैरे गार करून आपलं फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि किचन ओटा दररोज काय असं मी क्लीन करत नाही, दोन ते तीन चार दिवसाला करते मात्र करतेच, कारण की किचन ही साफ राहतं आणि जास्तीचं पण आपल्याला परत त्रास होत नाही किचन घासायला. आणि नळ मात्र मी दररोज न चुकता दिवसातनं चार वेळा धुते, का ते सांगते आहे, असं चकाकी राहते नळाला आणि छान वाटतं नळ स्वच्छ असलं की किचनमधलं. तर दररोज मी आहे या साबणानेच मी आपलं नळ स्वच्छ असं घासून पुसून घेत असते. लकी आल्यापासून एक मला नवीन काम लागले, नऊ वाजले रे वाजले, भांडी ठेवायच्या अगोदर लकीला आधी दूध आणि चपाती द्यायचं आणि ते खाऊन घातलं की त्याला थोडंसं फिरायला न्यावं लागतं शिसूसाठी. आणि साडेपाच वाजता बघा पूर्ण माझं काम झाल्यानंतर, जसं की बघा चहा आणि मूग वगैरे बनवल्यानंतर भांडी घासल्यानंतर चारचे इरिया घातलेली ठीक आहे आणि सईपरीचे शाळेचे कपडे धुवून घेतले, जेणेकरून सकाळच्या कामाला जास्तीचा लोड होत नाही कपडे धुताना. लकीचं खाऊन झाल्यानंतर बघा लगेच रात्रीचे जे काही भांडे आहेत तर सगळी भांडे मी घासायला घेतले. तर दररोज आई असतात धुवायला, पण बाहेर चिटचिट थोडा पाऊस होता त्यामुळे मी आईंना काय बाहेर भांडे धुवायला येऊन दिलेले नाही. तर असा आमचा दिवसभराचा म्हणजे रुटीन होता. दिवसभराचा म्हटलं तर आपलं चार ते संध्याकाळचं रुटीन कसं वाटलं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर येथेच मी एंड करणार आहे. Good night.